Maharashtra राज्यामध्ये जो जे एन वन नावाचा कोरोनाचा एक नवीन व्हेरियंट म्हणतो आपण त्याला, एक प्रकार आलेला आहे, त्याचे केसेस वाढत आहेत. तर त्याच्या अनुषंगाने आरोग्य सेवा विभाग आहे राज्यस्तरावरून आम्हाला सुसज्जतेच्या सूचना आलेल्या आहेत. त्याच्यानुसार आपल्याकडे हॉस्पिटलमधले सर्व प्रकारच्या सु सुविधा उपलब्ध, औषध साठा सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑक्सिजनची तयार करण्याची कपॅसिटी, ऑक्सिजन स्टोरेज, ऑक्सिजनचे बेड, तसेच तर अचानक जर रुग्ण वाढले तर त्याच्यासाठी असणारा तुमचा प्लॅन, ह्या सर्व गोष्टी त्यांनी आम्हाला बघायला सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पूर्वतयारी करतो आहोत. सध्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दोन प्लॅन्ट ऑक्सिजन तयार करण्याचे दोन प्लॅन्ट उपलब्ध आहेत. एक लिक्विड ऑक्सिजनची एक टँक उपलब्ध आहे, तसेच योग्यप्रमाणे आवश्यक असे ऑक्सिजन सिलेंडर्स उपलब्ध आहेत आणि सर्व बेड्स सुसज्ज आहेत. ऑक्सिजनची गरज लागल्यास सर्व बेडना पुरवण्याची पण व्यवस्था आमच्याकडे आहे. तरी सध्या करोनाचे जे रुग्ण आहेत त्यांच्या ते शोधण्याकरता वरूनच आम्हाला सूचनेप्रमाणे रॅपिड अँटीजन टेस्ट किंवा आर टी पी C R नावाच्या टेस्ट करायचे आहेत. स्पेसिफिकली जे कोमॉर्बिड म्हणतो, ज्यांना अगोदरचे असे गंभीर स्वरूपाचे आजार आहेत, उदाहरणार्थ रेस्पिरेटरी संस्थेचे, श्वसन संस्थेचे आजार, अस्थमा, दमा, श्वास लागणे, दीर्घकालीन खोकला, तसेच डायबिटीज, बी पी, हृदय हृदयविकार, टी बीची ट्रीटमेंट आणि जे स्टेरॉइड औषधं घेतात त्यांच्या काही आजार असतो, हे हायरिस्क पेशंट धरून त्यांची तपासणी करायची आहे आणि त्या पद्धतीने दैन रोजच त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह निगेटिव्ह जो रिपोर्ट आहे तो आम्ही रोज पाठवण्याची व्यवस्था करतो आहे.
दादा, सध्या वातावरणात बदल झालेले आहे, रुग्णांमध्ये सर्दी, खोकला, ताप या याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर अशा रुग्णांना जे अंगावर काढतात यांच्या यांना काय आव्हान करणार?
साधारणतः आता जो अत्यंत थंडीची लाट आलेली आहे, अत्यंत ताप तापमान हे कमी होत चाललं आहे, त्याच्यामुळे सर्दी सर्दी ताप, खोकला हे रुग्ण वाढतच आहे. पण ह्या दरम्यानच जो जे सी वन व्हायरस आहे, व्हेरियंट आहे करोनाचा, तो त्याची पण लक्षणं ही सिमिलर सारखीच आहेत. तर रुग्णांनी जर तपासणी केली नाही आणि जर ते अंगावर काढलं, जर तो करोनाचा दुर्दैवाने जर करोनाचा आजार निघाला तर ते मागच्या ज्या तीन लाटेमध्ये झाले त्याच्याप्रमाणे जीवावर बेतू शकते किंवा जर जीव जरी वाचला तरी रोगानंतर अत्यंत गंभीर स्वरूपाच्या गुंतागुंत श्वासाचे त्रास होऊ शकतात. तर या निमित्ताने मला सर्व जनतेला असं आव्हान आहे की सर्दी खोकला असेल तर अंगावर काढू नये. त्यांनी कुठल्याही दवाखान्यामध्ये सर किंवा सरकारी दवाखान्यामध्ये दाखवावे आणि गरज लागल्यास तुमची टेस्ट केली जाईल आणि तुमच्यावर योग्य ते उपचार केले जातील.